हॅलो, तर नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप आनंदित आणि असाल. तर मग काय मंडळी, झाली का तुमची दिवाळीची शॉपिंग वगैरे आणि फराळ वगैरे? तर आज होता इथे बघा शनिवार आणि सकाळी काम वगैरे आवरेल होते, पण मग विचार केला की बाबा आपण दसऱ्याला रॅकवरचे भांडे वगैरे घासायला काढले नव्हते, त्यामुळे बघा मी इथे रॅकवरचे भांडे वगैरे घासायला काढायला सुरुवात केली. तर इथे थोडे थोडे असे भांडे वगैरे काढून वगैरे घेतले. आणि इथे बघा कसं आहे, पाणी येणार होतं आमच्याकडे नळासाठी, तर इथे मी भांडे वगैरे सोबत रॅक टाक्या वगैरे पण आणि हांडे वगैरे पण घासून घेतले. आणि ते असे काही भांडे वगैरे छान असे घासून घेतले. आणि तिथे नंतर बघा रॅक पण घासून घेतले, त्याच्यावर पेपर वगैरे टाकले, अर्धे वगैरे भांडे असे लावून दिले आणि अर्धे उर्वरित असं पुसायला वगैरे घेतले. ती इथे घेतलं तर बघा मी दसऱ्याच्या टाय आपलं उन्हाळ्याच्या टायमाला जत्र्यामध्ये साचे आप्पेचे, पण मी एकदा पण बनवले नाही बघा त्याच्यामध्ये आप्पे. आणि हे आहे बघा साचा याचा चकलाचा त्याचा. तर मी इथे मागच्या वेळेस बारीक शेव वगैरे केलेली होती त्याच्यामध्ये, पण यावेळेस मला शेव आणि त्याचबरोबर मला चकल्या वगैरे पण बनवायचे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि खूप चांगलं आहे. तर इथे बघा भांडे असे काही उरले होते ना, अर्धे लावून दिले मी चांगलं. आणि नंतर विचार केला की बाबा दादूचे सॅरलॅक्स संपलेले होते, तर मी घरगुतीच सॅरलेक्स वगैरे बनवत असते मी दादूसाठी. तिथे सगळ्या वगैरे डाळ्या अशा छान वगैरे घेतल्या, धुवून वगैरे घेतल्या आणि बाहेर चांगलं कडक ऊन वगैरे होतं बघा, तर गच्चीवर गेली आणि इथे असं छान वगैरे वाळू वगैरे घातलं. आणि नंतर बघा घरी आली, खाली सगळे भांडे वगैरे रॅकवर लावून वगैरे दिले. आणि संध्याकाळसाठी इथं दादूला दूध वगैरे गरम करून ठेवलं आणि जेवण वगैरे करून घेतलं बघा. दादूच्या पप्पांनी आणली होती भेळ इथे, तर असं मस्त जेवण वगैरे करून घेतलं आम्ही छान असं. तर सकाळी सकाळी बघा इथे मी रविवारी पराठे वगैरे असे छान करून वगैरे घेतले आणि मला प्यायची होती कॉफी वगैरे, तर मी ते कॉफी वगैरे करून घेतली माझ्यासाठी. आणि दादूसाठी ते बनवले बीटचा हलवा वगैरे छान असा. तर मम्मी सोब स सोबत मी बाहेर वगैरे सोनारच्या दुकानामध्ये वगैरे गेली असं, तर इथे साखळी आणि पायातले वळे वगैरे बनवले. आणि माझ्यासाठी पण बघा मी दिवाळी निर्मित हातातली अंगठी वगैरे छान अशी करून वगैरे घेतली. त्यानंतर मी इथं दादूसाठी पण असं खूप छान असं भारी काहीतरी बनवलेलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही की मी काय बनवलेलं आहे दादूसाठी. तर हो, हे बघा, ही बनवली मी दादूसाठी कडे हातातले, कारण बघा दादूच्या हातातले कडे छोटे झालेले होते, तर मग हे नवीन कडे वगैरे बनवून घेतले. त्यानंतर मी गेली बघा दुपारून किराणाच्या दुकानामध्ये किराणा आणण्यासाठी दिवाळीचा. तर इथे मी दिवाळीचा किराणा असा छान वगैरे आणून वगैरे घेतला.
आणि सगळं सामान वगैरे त्या पिशवीतून वगैरे काढून वगैरे असं घेतलं आणि बाकी काही डब्यामध्ये वगैरे किराणा भरला. आणि इथं बघा मसाल्याचे वगैरे डबे पण भरून घेतलं. संध्याकाळ झाली होती, इथे मी चिवडा वगैरे पण बनवून वगैरे घेतला आणि गेले चिकन वगैरे आणायला, चिकन वगैरे आणलं, इथे चिकन शिजायला टाकलं आणि बघा भाजी पण वगैरे असं छान टाकून दिली चिकन उकळायला वगैरे. आणि दादूला दूध आणलेलं होतं दादूच्या पप्पांना, तर मग इथं गरम वगैरे केलं, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, तर स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण वगैरे केलं. तर बघा आज आहे सोमवार, तर इथे सकाळी सकाळी दिवाळीचं, तर इथे उठून वगैरे लावून घेतलं आपण चेहऱ्याला वगैरे छान असं. आणि माझी जरा तब्येत वगैरे ठीक नव्हती, त्यामुळे मी मला जायचं होतं दवाखान्यामध्ये. तर इथे चिकलठाण्याची घाटी मला जरा जवळ वगैरे आहे, तर रिक्षात वगैरे बसली आणि लगेच पोचली बघा मी इथे घाटीमध्ये. तर इथे बघा केस पेपरसाठी एवढी मोठी गर्दी वगैरे होती ना, सकाळी सकाळी खूपच गर्दी वगैरे होती. तर इथे कसा कसा नंबर वगैरे लागून गेला, पण दुसऱ्या ठिकाणी पण वॉर्डमध्ये गेलीच्या नंतर इथे पण एवढी गर्दी वगैरे होती. ते इथे थोडेसे माझे काही ब्लड वगैरे रिपोर्ट आणि काही टेस्ट वगैरे झाले. घरी आल्याच्या नंतर बघा दादू इथे उठला होता. चल चला, हॅपी दिवाळी, बाय.